आवाज एक परिपूर्ण सत्य.
नमस्कार, मी युगंधरा. आवाज न्यूजच्या सुपरफास्ट बुलेटिनमध्ये आपले स्वागत. पाहूया आजच्या काही सुपरफास्ट ठळक घडामोडी. शंभराव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाच्या निमित्ताने तळेगाव दाभाडे येथे दिनांक चोवीस जानेवारी रोजी संपन्न होणाऱ्या सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी रंगमंच व मंडप भूमिपूजन आमदार सुनील शेळके यांच्या हस्ते संपन्न. भाऊसाहेब भोईर, बबनराव भेगडे, गणेश खांडगे, सुरेश धोत्रे यांसह अनेक मान्यवर होते उपस्थित. तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीत तेरा कोटी एकतीस लक्ष रुपये निधीच्या विविध विकास कामांचे मान्यवर व स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीत आमदार सुनील शेळके यांच्या हस्ते भूमिपूजन, तर काही ठिकाणी प्रत्यक्ष कामाला सुरुवात करत नागरिकांना दिलासा. मावळ संस्कृतीचे दर्शन घडवणारा मावळ फेस्टिवल सव्वीस ते अठ्ठावीस जानेवारी दरम्यान होणार. मावळ फेस्टिवलच्या मंचाचे पूजन ग्रामदैवत कोटोबा महाराज मंदिर प्रांगणात झाले संपन्न. राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते विकसित भारत संकल्प यात्रेअंतर्गत महाशिबिराचे कान्हे गावात उद्घाटन. शिरगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत पवना नदीच्या काठावर सुरू असलेल्या दारूभट्टीत शिरगाव पोलिसांचा छापा. नऊ लाख बासष्ट हजारांचा मुद्देमाल करण्यात आला नष्ट. लोणावळ्यामध्ये शिवसेना ठाकरे गटाचा पदाधिकारी मेळावा शिवसेना पुणे जिल्हा संपर्क प्रमुख आमदार सचिन अहिर व शिवसेना पश्चिम महाराष्ट्र समन्वयक रवींद्र मिर्लेकर यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ प्रचारक विश्वास ताम्हणकर यांचे दीर्घ आजाराने निधन. आज सकाळी वैकुंठ स्मशानभूमीत करण्यात आले अंत्यसंस्कार. कोरोना जे एन वनच्या रुग्णसंख्येत पुन्हा वाढ, पुण्यात सर्वाधिक रुग्ण. या आणि अशाच बातम्या सविस्तरपणे वाचण्यासाठी आजच आमच्या आवाज न्यूज डॉट लाईव्ह वेब पोर्टलला अवश्य भेट द्या.
आवाज एक परिपूर्ण सत्य.